केदारनाथमधील हेलिकॉप्टर अपघात झालेला आहे आणि याच्यामध्ये यवतमाळमधील तिघांचा मृत्यू झालेला आहे. हेलिकॉप्टर अपघातामध्ये यवतमाळमधील 3 जणांचा मृत्यू झालाय. आज हा अपघात झालेला आहे ज्याच्यामध्ये यवतमाळमधील 3 जणांचा मृत्यू झालेला आहे. जयस्वाल कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. केदारनाथमध्ये हेलिकॉप्टर कोसळलं आणि याच्यामध्ये 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, ज्याच्यामध्ये 3 जण ही महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यामधील आहेत, त्यांचा देखील आज या दुर्घटनेमध्ये मृत्यू झालाय. आणि हेलिकॉप्टर दुर्घटनेवरती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ट्विट केलेलं आहे, ते आपण पाहूयात. उत्तराखंडमधील गौरीकुंडजवळ झालेल्या हेलिकॉप्टर अपघातामध्ये प्रवाशांचा मृत्यू झाला, त्यामुळे खूप दुःख झालेलं आहे. मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये महाराष्ट्रातील भाविकांचाही समावेश होता. मी शोकाकुळ कुटुंबाप्रती माझ्या मनपूर्वक संवेदना व्यक्त करतो. आम्ही सर्व बाधितांच्या पाठीशी आहोत. आणि याच अपघातावरती उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी देखील शोक व्यक्त केलेला आहे, आपण पाहूयात. हेलिकॉप्टर अपघातामध्ये यवतमाळच्या जयस्वाल कुटुंबातील तिघा भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती यवतमाळच्या आपत्ती निवारण कक्षाकडून मिळाली. दुर्घटना दुर्दैवी आणि दुःखद असून ह्या कुटुंबास आवश्यक ते सर्व सहाय्य करण्याच्या सूचना संबंधित यंत्रणेस दिल्या गेल्या आहेत. जयस्वाल कुटुंबाच्या दुःखामध्ये मी सहभागी असून शासन आपल्या पाठीशी आहे. या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या भाविकांना विनम्र श्रद्धांजली.